प्रदोषच्या दिवशी हे पाच उपाय केल्याने जीवनातील कठीणातील कठीण अडचणी दूर होतील. आपण प्रदोष व्रत करू शकत नसेल तर शिवलिंगावर जलाधारीतून पाणी वाहत खाली पडते तिथे भगवान शिवाचे चरण आहेत, त्या स्थानावर आपला तळहात थोडा वेळ लावावे आणि देवाधिदेव महादेवाचे पंचाक्षर मंत्र किंवा षडाक्षर मंत्र किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचे किंवा महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करावे आणि मनातील गोष्ट भगवान शिवाला सांगावी, मनापासून सांगावी. दोन तीन दिवसामध्ये बाबा रास्ता खोलून देतील. तुमचे जर एखादे काम होत नसेल, सर्वांसमोर निवेदन करून बघितले असेल तर एक काम जरूर करावे की एक बेलपत्र, एक शमीपत्र आणि एक कनेरचे फूल महादेवाला प्रत्येक प्रदोषच्या दिवशी भगवान शिवाला जल समर्पित करून ते बेलपत्र, शमीपत्र आणि कनेरचे फूल समर्पित करायला प्रारंभ करावे. दोन किंवा तीन प्रदोष जातील आणि देवाधिदेव महादेव आपली झोळी आनंदाने भरून देतील. मुलं जर एखाद्या एक्झामला बसत असेल किंवा नोकरीसाठी अप्लाय करत असेल तर पाच चार पाच महिन्यापासून बसलेली असेल, नोकरी नसेल तर एक छोटासा उपाय अवश्य करावा. शिवमहापुराणातील बेलपत्राच्या झाडाखाली ज्यांना नोकरी नाही आहेत त्यांनी आणि जे एक्झामला बसत आहेत त्यांनी बेलपत्राच्या झाडाखाली जल अर्पण करावे आणि परत थोडेसे दूध अर्पण करावे आणि नंतर परत जल अर्पण करावे आणि आपल्या राईट बाजूने तुपाचा दिवा आणि आपल्या लेफ्ट बाजूने तेलाचा दिवा कोणत्याही प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये एक वेळेस लावावे आणि त्यानंतर आपली कामना करून बेलपत्राच्या झाडाखाली धूप लावून यावे आणि इंटरव्ह्यूसाठी जावे. बाबा उत्तीर्ण करतील आणि नोकरी देतील. पाच बेलपत्र घेऊन त्यातील चार बेलपत्राला पिवळे चंदन लावावेत आणि एक बेलपत्राला गाईचे तूप लावावेत. बेलपत्राला पिवळे चंदन पूर्ण बेलपत्राला लावावे आणि त्यातील एका बेलपत्रावर गाईचे तूप लावावे. पाच बेलपत्रामधून दोन बेलपत्र खाली आणि त्यावर गाईचे तूप लावलेले एक बेलपत्र ठेवावे आणि त्यावर वापिस दोन बेलपत्र पिवळे चंदन लावलेले ठेवावेत. प्रदोषच्या दिवशी व्यापाराच्या जागेवर किंवा आपल्या घरामध्ये, स्वयंपाकघरामध्ये किंवा पूजाच्या ठिकाणी त्या पाचही बेलपत्राला एका वाटीमध्ये ठेवावे आणि एक तुपाचा दिवा त्या बेलपत्रापाशी लावावा.
ते बेलपत्र प्रदोषच्या दिवशी सकाळी ठेवावे आणि सायंकाळी प्रदोष काळामध्ये उचलून भगवान शंकराला आपली कामना करून समर्पित करून यावे. केवळ दोन प्रदोष करावे. कुंदकेश्वर महादेवाच्या नावाने लक्ष्मी देण्यासाठी भोलेनाथ प्रारंभ करतील. दोन प्रदोष करून बघावे. तसे तर पाच प्रदोष करायला पाहिजे, पण आपण एक प्रदोष केले आणि दुसरे प्रदोष केले, आपले आपणच संपदा वाढायला प्रारंभ होईल, वैभव वाढायला प्रारंभ होईल, लक्ष्मी वाढायला प्रारंभ होईल. चार पानाचे बेलपत्र मिळाले तर त्या चार पानाच्या बेलपत्राला भगवान शंकराच्या शिवलिंगावर अर्पण करून एक लोटा जल अर्पण केला जात नाही, तर चार पानाचे बेलपत्र जेव्हा शिवाला समर्पित केले जाते तर चार लोटा जल शिवाला अर्पण केले जाते आणि नंतर ते बेलपत्र घेऊन अशोक सुंदरीच्या जागेवर ठेवले जाते आणि त्यावर एक आचमनी जल समर्पित केले जाते आणि परत ते चार पानाचे बेलपत्र उचलून नंदीश्वराच्या पायापाशी ठेवले जाते आणि तिथे एक मुगाचे दाणे समर्पित केले जाते आणि नंतर ते बेलपत्र आणून घरामध्ये बरकतच्या रूपाने ठेवले जाते. तेव्हा ते लक्ष्मी वाढायला प्रारंभ करते. चुकूनही प्रदोषच्या दिवशी, कोणत्याही प्रदोषच्या दिवशी भगवान शंकराच्या मंदिरामध्ये घरातून जात्या वेळेस जल आणि एक तुपाने भरलेला मातीचा दिवा घेऊन गेलात आणि भगवान शिवाला जल अर्पण केल्यानंतर पार्वतीचे स्पर्श करून तो दिवा प्रज्वलित केला आणि बाबाला विनंती केली तर पूर्ण सव्वीस प्रदोषचे फळ प्राप्त होते. प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये आपल्या दरवाजाच्या बाहेर लक्ष्मीच्या वृद्धीसाठी, कार्यसिद्धीसाठी, संपदा प्राप्त करण्यासाठी आपल्या दरवाजापाशी एक दिवा लावावा. सोमवारचा प्रदोष पडतो तो इच्छापूर्ती करतो आणि मंगळवारचा प्रदोष पडतो तो रोगांपासून मुक्ती देतो. बुधवारचा प्रदोष पडतो तो आपल्या कामनाची पूर्ती करतो. गुरुवारचा प्रदोष पडतो तो शत्रूंचा नाश करतो आणि शुक्रवारचा प्रदोष सुख आणि शांती देतो. शनिवारचा प्रदोष संतान सुख देतो आणि रविवारचा प्रदोष जे काम दुनियामध्ये कोणीही करू शकत नाही तर लक्ष्मीची प्राप्ती रविवारचा प्रदोष करतो. शनि प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगाची पूजा केल्यास जीवनात सुख समृद्धी वाढते. शिवलिंगावर जल अर्पण करताना ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करावा, त्यामुळे महादेवाची कृपा प्राप्त होते. ह्या दिवशी शिवलिंगावर कुंकू अर्पण करणे शुभ मानले जाते.
ज्यामुळे गरिबी दूर होते आणि प्रलंबित कामे पूर्ण होतात. कर्जाच्या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी गंगाजल आणि तांदूळ अर्पण केल्याने कर्ज दूर होते आणि आर्थिक लाभही होतो. पाण्यात गंगाजल आणि तांदूळ मिसळून अर्पण करा. असे मानले जाते की हा उपाय अधिक प्रभावी आहे आणि असे केल्याने कर्ज दूर होते आणि आर्थिक लाभ मिळतो. दुःखापासून मुक्ती मिळवण्यासाठी पाण्यात दूध टाकून तुम्ही भगवान शिवाला अभिषेक करावा. त्यामध्ये चमेलीचे अत्तर टाकावे. यामुळे शनी आणि भगवान शंकर प्रसन्न होतील. या दिवशी शनी मंदिरात बसून सत्तावीस वेळा शनिसूत्राचे पठण केल्याने शनी शांत होतो आणि व्यक्ती कामात एकाग्र होऊन लागतो. शनी प्रदोषच्या दिवशी कावळ्यांसाठी गोड पुरी बनवून घराच्या छतावर ठेवा. शनी प्रदोषच्या दिवशी गरीब, असहाय्य, अपंग, आजारी यांच्यावर उपचार करा आणि त्यांच्या औषधाचा खर्च उचला. शनी प्रदोषच्या दिवशी शिवाला कच्च्या दुधाने अभिषेक केल्याने कालसर्प आणि नागदोषात शांती मिळते. या दिवशी गोठ्यात चारा आणि पाण्याची व्यवस्था केल्याने शनीचा त्रास दूर होतो. जर कुंडलीत ग्रहदोष असेल तर शनी प्रदोषच्या दिवशी ब्राह्मण जोडप्याला खाऊ घालावे आणि पांढरे वस्त्र दान करावे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.